हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Remedial. रेमिडियलचा मराठीत अर्थ उपचारात्मक, उपायकारक, इलाजात्मक, एखादी गोष्ट शिकण्यात वेळ लागणाऱ्या लोकांना मदत करणारे, सुधारणारे किंवा दोषहारी होत आहे. रेमिडियलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, "Remedial actions must be taken now." दुसरा वाक्य आहे, "She is taking remedial English classes." तिसरा वाक्य आहे, "College students now take at least one remedial course." चौथा वाक्य आहे, "He is walking normally and doing remedial exercises."
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.